नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ एकोणावीस झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आज व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर सकाळचा बनतोय स्वयंपाक. आज थोडा उशीर झाला आहे उठायला. तर आज बनवली चणे भाजी, चना मसाला. तर शिवम इकडे उठला आहे. अन्वी, हाय अन्वी. तर दिलं त्यांना छोटा भीम लावून. तर नऊ वीस झाले, पण अजून आंघोळ बाकी आहे. तर पाणी तापायला ठेवायचं आहे. नेमकी गॅस रिकामा नाही. तर मला वाटतं तीन याचा गॅस घ्यावा लागेल, तीनशे म्हणजे तीन बर्नरचा गॅस घ्यावा लागेल. म्हणजे एक मला स्पेशल काहीतरी काम करायला शिल्लक राहील. तर दोन गुंतलेले आहे आता सध्या. भाजी झाली, पण भाजी बाजूला ठेवावं लागेल आता. तिथंच कळशी ठेवतो आता एक तापायला पाण्याची. तेच चपात्या राहिले, संपले चपात्या. तर काही टेन्शन नाही, चपात्या संपलेले आहे, बनवून झालेले आहे सगळे. आता पाणी ठेवता येईल.
तुमची आंघोळ कधी मला तिला अंगणवाडीत नेऊन सोडायची, तिला आंघोळ घालून. नुसतं कवर चालत आहे, कवर चालत आहे गुळगुळ.
मला आंघोळ करायची आता, इथं पाणी तापायचं आहे.
दहा वाजता ते घेऊन बोली देते
हा.
आणि साडेनऊ वाजता तिला पाणी ठेवून तिला आंघोळ घालून मी तिला नेऊन सोडते. मग माझं होईल नंतर.
तर मित्रांनो, काल झोमॅटोला गेलो होतो. तर झोमॅटोला जे मला ना चारशे रुपये इन्सेंटिव्ह भेटला काल. किती ऑर्डर करायचे होते मला, तर बावीस ऑर्डरला चारशे रुपयाचा इन्सेंटिव्ह देत होती कंपनी. आज पण तोच इन्सेंटिव्ह आहे, पण आज तेवढे ऑर्डर होते नाही असं वाटत नाही. कारण मला सात काल सात गिगला बावीस ऑर्डर होते. तर का रेल्वे स्टेशनचे मला तीन ऑर्डर पडल्या होत्या, म्हणजे लागोपाठ तीन तीन असे दोन वेळेस पडल्या, म्हणजे सहा ऑर्डर त्याच झाल्या माझ्या, पटकन झाल्या. म्हणजे त्या मल्टी ऑर्डर दिल्या होत्या, त्या मल्टी ऑर्डरमध्ये पटकन लॉक होऊन जातं. म्हणजे रेल्वे स्टेशनच्या असल्यानं पटकन होऊन जातं. आणि काही काही पोरांच्या ना पंधरा सोळाच होईल होत्या, पण अर्निंग त्यांची जास्तच होईल होती, पाचशे. आणि माझी अर्निंग खूप कमी झालेली होती, म्हणजे वीस वीस रुपयाच्या ऑर्डर होत्या. तर माझी टोटल अर्निंग पाचशे सत्तावीस झाली आणि चारशे इन्सेंटिव्ह नऊशे साडेनऊशे रुपये झाले होते काल माझे. आता बघू आज किती होत आहे ते. आणि ती फ्लोटिंग मायनस होणार आहे, म्हणजे माझ्याकडे पंधराशे रुपये बाकी कंपनी द्यायचे, ते पंधराशे कट होतील. तर आजचे दिवस करू काम झोमॅटोमध्ये, मग उद्या परत आपल्या नेहमीप्रमाणे स्विगी मारणार. तर तुम्हाला दाखवतो झोमॅटोमध्ये किती अर्निंग झाली माझी ती. तर चला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन बघूया. तर मित्रांनो, ॲप्लिकेशन ओपन केलं आहे.
दिले बदाम खाऊन.
तर बघू शकता आजची ऑफर. तर कालची अर्निंग नऊशे तेहतीस रुपये.
तर मोबाईल खूप हँग होतो आहे मित्रांनो, मोबाईल बदलायलाच पाहिजे. तर बघू शकता. तर आजची पण ऑफर आहे बा पाचशे दहा रुपयाची आहे. तर मला सोळा ऑर्डरला दोनशे चार, एकोणवीसला तीनशे सहा, बावीस ऑर्डरला सात गिग आणि चारशे आठ. तो हा काल इन्सेंटिव्ह घेतला तर मी चारशे आठ रुपयाचा. सव्वीस ऑर्डरला पाचशे दहा आहे, पण थोडं लवकर जायला पाहिजे होतं, पण आता गेलो नाही मी. तर अजून जेवण नाश्ता बाकी आहे, सगळं बाकी आहे. तर आंघोळ बाकी आहे, तर जाऊ आता. तर कालची अर्निंग दाखवतो तुम्हाला मी.
रोज दाखवायची काही गरजच नाही लोकांना.
ही नऊशे तेहतीस रुपये अर्निंग झाली माझ्यावाली.
रोज अर्निंग दाखवते.
तर ही काल झोमॅटोची अर्निंग आहे.
ते दाखवते का?
ऑर्डर अर्निंग इथं पाचशे पंचवीस आणि इन्सेंटिव्ह चारशे आठ रुपये झाले.
खाऊन घ्या, आवर जायचे आंघोळ करून.
तर फक्त कालच काम केलं आहे मी पंचवीस तारखेला, नऊशे तेहतीस रुपये झाले. तर तुम्हाला दाखवतो मी ऑर्डर कशा पडल्या होत्या बघा. मला हे ट्रिपवर क्लिक करतो मी. तर एक कालची ट्रिप लावतो मी. काल पंचवीस तारीख होती, पंचवीस तारीख सिलेक्ट केली. तर बघू शकता ऑर्डरी अशा वीस वीस रुपयाची पडल्या होत्या. वीस रुपये, तेहतीस रुपये, चोवीस रुपये, वीस रुपये, तीस रुपये, त्याच्यानंतर एक्केचाळीस रुपये, त्याच्यानंतर वीस रुपये, त्याच्यानंतर सव्वीस रुपये. तर चार वाजता मी ब्रेक घेतला होता, चार ते सहामध्ये दोन तास ब्रेक घेतला होता. आणि नंतर सव्वीस रुपये, परत वीस रुपये, तेव्हा मल्टी ऑर्डर पडली तेहतीस रुपये. तीन ऑर्डर होत्या मित्रांनो, बघ तीन ऑर्डर, तर कंप्लीट तीन ऑर्डरी होत्या ह्या ऑर्डर तीन. आणि तीन ऑर्डरला फक्त तेहतीस तेहतीस रुपये नव्वद रुपये पैसे दिले, नव्वद पैसे. आणि नंतर नंतर बत्तीस रुपये. तर बत्तीस रुपये बघा किती किलोमीटर दिले मी ऑर्डर, कंप्लीट तीन किलोमीटर ऑर्डर दिली बत्तीस रुपये. आणि ही वीस रुपयाची, नंतर वीस रुपयाची परत तीन ऑर्डर पडल्या त्या बघा मित्रांनो, बेचाळीस रुपये सत्तर पैशामध्ये तीन ऑर्डर केल्या. त्याच्या रेल्वे स्टेशनला द्यायचे होते. त्याच्यानंतर बावीस रुपयाची पडली, त्याच्यानंतर छत्तीस रुपयाची, त्याच्यानंतर एकोणचाळीस रुपयाची दहा पंचवीसला पडली. ही एकोणचाळीस रुपये भेटली. ही चार किलोमीटर द्यायची होती मित्रांनो. मग इकडून एम टी यावं लागलं घरी. तर अशा प्रकारे काल नऊशे तेहतीस रुपये अर्निंग झाली. तर खूप छान अर्निंग झाली. तर अजून बाबा पंधराशे वीस रुपये मला भरायचे. तर म्हणजे अजून पाच एकशे रुपयाचे सहा सातशे रुपयाचं काम करायचे आज, म्हणजे पंधराशे होऊन जाईल. आणि साडेसातशे कंपनी घेतील आणि साडेसातशे रुपये मला देतील. तर इथं बघू शकता तुम्ही fifty percent deduction from weekly pay out, तर टू बी डिडक्टेड एक डिसेंबर, सेकंड इन्स्टॉलमेंट एक डिसेंबरला काटणार आहे. तर बघू आता आज काम करू. Use pocket balance, clear your dues now to get orders balance नऊशे तेहतीस सतरा. तर नऊशे तेहतीस बॅलन्स आहे. तर बघू शकता डिपॉझिट करा म्हणते. आता मला डिपॉझिट किती करायला म्हणते. डिपॉझिटवर जसं क्लिक करायला जाऊन आपण, तर अमाऊंट आपण इथं टाकू शकतो, अमाऊंट should be between, आणि बाकीची अमाऊंट पेड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे अर्निंग झालेली आहे. तर फायनली मित्रांनो, आता पाणी ठेवलं आहे आंघोळीला. कोण ठेवलं मला का?
काय कोणी?
ठीक आहे, मग मीच करतो. का तुम्हाला करायचं? बरं, तुम्ही करून घ्या, मी निवांत करेन. आता मी जेवणच करून घेईन डायरेक्ट दहा वाजता. मग डायरेक्ट मग नंतर मग अकरा वाजता आंघोळ करतो, मस्त छानपणे निघतो आरामशीर. तुम्ही घ्या पटकन तुमची आंघोळ करून उरकून.
आंघोळ करून मग जेवणार.
जाऊन जेवण करतो आधी, मग आंघोळ करतो नंतर अकरा वाजता आरामशीर आणि निघतो कामावरती. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.